तुमच्याबद्दल बोलले, अम, विक्रम काकांबद्दल बोलले.
आमच्या दोघांबद्दल
बस. अ, हा, आणि अ, त- त्यांनी त्यांनी हेही सांगितलं की पूजा काहीतरी करायची आहे. आत्ता काही त्या पूजेचा मुहूर्त नाहीये, अ, नंतर असेल तर मी फोन करून कळवेन असं. बस.
नक्की?
हो. अ, असं का विचारताय काकू?
तुला माहितीये ना काव्या, गुरुजी चेहरा बघून कोणाचं वाईट चांगलं सगळं सांगतात आणि जर काही वाईट घडणार असेल तर तो संकेत देण्यासाठी सुद्धा ते धडपड करतात, येऊन स्वतः सांगतात. आणि ते आले म्हणजे काहीतरी तर सांगितलंच असेल ना त्यांनी.
बापा, काव्याला माझ्या आयुष्यातून जाऊच देऊ नको प्लीज.
त्यांच्यावर माझं अजिबात प्रेम नाही आता, पण मग तरीही काही आठवणी इतक्या सहज पुसल्या जाणार नाही.
लवकर प्रेमात पडा.
अजूनही जीवांचा पत्ता नाही, कुठे आहे ते?
एक्सक्यूज मी, तू तू इथे?